नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर तुम्ही बघून ओळखलंच असणार, हे केलेले आहे मी मस्त असे पराठे, मऊ लुसलुशीत असे. तर हे पराठे मी केलेले आहे मुळ्याचे. तर जे लोक मुळे वगैरे खात नाही, मुलं खात नाही, त्यांच्यासाठी नक्की असे बनवून खाऊ घाला, खूप छान लागतात, नक्की खातील सर्वजण. तर इथे काय करायचं, आधी सगळ्यात आधी दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ असं मऊ मळायचं आहे. चपातीच्या पोळीपेक्षा थोडं मऊ मळायचं, सॉफ्ट असं छान भिजून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण हे पंधरा वीस मिनटं सेट करायला ठेवूया, तोपर्यंत पुढची तयारी करायची. इथे आपण आठ दहा आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहे हिरव्या. त्यानंतर एक इंच आलं, बारा ते पंधरा लसूण पाकळ्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून याचं जाडसर असं वाटण करायचं, खूप जाड ठेवायचं नाही. तर बघा हे छान वाटून घेतलं. त्याच्यानंतर इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो मुळे घेतलेले आहे. बघा हे स्वच्छ धुवून घ्यायचे, यावरची साल काढून घ्यायची मुळ्यांची, देठ कापून घ्यायचं आणि त्यानंतर किसणीने आपण हे मुळे किसून घ्यायचे आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला याचं पाणी काढायचं आहे. तर हलक्या हाताने पिळायचं आहे, खूप जोर देऊन पण पिळायचं नाही आहे. तर थोडं पाणी आपण काढून घ्यायचं आहे, कारण याच्यात भरपूर पाणी असतं. तर हे पाणी तुम्ही पिऊ पण शकतात, हे चांगलं असतं. तर हे सगळे पिळून झालं की मोकळा करून घ्यायचा किस. त्यानंतर एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, कढईमध्ये टाकलं आणि ते हलकं आपल्याला भाजायचं आहे हलक्या सोनेरी रंगावर, म्हणजे ते कच्चं राहत नाही, पुढे लागणार आहे आपल्याला ते. तर सतत हे परतत राहायचं आहे बघा. अगदी दोन तीन मिनटात हे छान परतून होतं. आता रंग बदलत आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप काळपट करायचं नाही, हलकं सोनेरी रंगावर परतून काढून घ्यायचं. आता कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकलं, एक चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्यानंतर जिरं टाकायचं अर्धा ते एक चमचा. केलेला हिरवं मिरची आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची, म्हणजे तो ठेचा, आणि थोडंसं हिंग टाकायचं आणि हे परतवायचं मध्यम आचेवर. एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, छान असा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हळद, तर पाव चमचा टाकायचं आणि धणा पावडर टाकायची एक दोन चमचा. त्यानंतर मुळ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला मस्त दोन मिनटं परतून झाला की हा मुळ्याचा किस आपल्याला शिजवायचा आहे. तर आपण यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी मस्त, आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक पाच सहा मिनटं शिजवायचं आहे, म्हणजे छान मुळा की शिजला जातो.
आता बघा झाकण काढून दाखवते, किस छान शिजलेला आहे. हा असाही भाकरी चपातीसोबत मुळ्याचा किस खायला छान लागतो, पण मुलं खात नाही आजकाल. तर बघा आता हा किस तयार आहे. यामध्ये आपण भाजलेलं जे बेसन पीठ होतं ते थोडं थोडं करून टाकायचं आहे. अगदी दोन तीन चमचे दोन तीन चमचे टाकायचे आणि मिक्स करायचं, म्हणजे कसं लागत लागत टाकायचं, एकदम कोरडं व्हायला पण नको आणि एकदम घट्टही नको. तर आपल्याला असं व्यवस्थित करायचं आहे. तर हे सारणमध्ये बघा मी थोडं थोडं करून पीठ टाकून घेते, मिक्स करते आणि छान असं हे आपल्याला दोन तीन मिनटं पीठ टाकल्यानंतर मिक्स करायचं आणि शिजून घ्यायचं आहे. तर छान असं शिजून जातं हे आणि छान याचा गोळा तयार होतो पूर्णा पूर्णाप्रमाणे. तर टिफिनसाठीही नेऊ शकतात तुम्ही हे पराठे. इथे आपलं सारण तयार आहे. वरून पुन्हा थोडी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि सारण पूर्णपणे थंड करायचं आहे. तर सारण थंड झालं, इकडे कणिक पण छान मुरलेली आहे. तेल लावून थोडं पुन्हा मळायची. छोटा एक गोळा घ्यायचा पराठा, तुम्हाला छोटा मोठा कसा लाटायचा आहे त्याप्रमाणे गोळा छान हातावर गोल गोल करायचं, सुक्कं पीठ लावायचं, थोडंसं लाटून घ्यायचं आणि त्यानंतर हे सारण त्यामध्ये भरून घ्यायचं आणि कोरडं पीठ लावून पराठा लाटायचा आहे. तुम्ही आवडीप्रमाणे गोल, त्रिकोणी, चौकोनी हा पराठा लाटू शकतात. तर बघा मस्त असे सगळे पराठे करून घ्यायचे आणि गरम तव्यावर मस्त दोन्ही बाजूने शेकायचे आहे. खूप छान लागतात हे गरमागरम खायला. ठेचा, लोणचं, छुंदा, दहीसोबत तुम्हाला आवडेल तसं खा किंवा नुसताही रोल करून खाल्ला छान लागतात. आणि हे पराठे मस्त तूप लावून शेकायचे, साजूक तूप, तर त्याच्याने अजून छान चव वाढते. तेल तूप लावू शकतो आपण. आणि हे आता मी पराठे एक एक करते गरमागरम, मस्त माझा मुलगा खातोय बघा. माझे मिस्टर किंवा मुलं हे मुळे अजिबात खात नाही, तर मग मी असेच पराठे बनवून त्यांना खाऊ घालते. खूप आवडीने खातात ते, अजिबात त्याचा उग्र वास येत नाही, चवीला इतके छान पौष्टिक आहे. टिफिनला नेऊ शकतात हे, छान एक ते दोन दिवस टिकतात पण मस्त. तर गरमागरम असे आपण पराठे बनवून मुलांना नक्की खाऊ घाला. छान असे पराठे तयार होत आहे बघा. सोपे आहे बनवायला, पुरणाप्रमाणे तुम्ही करू शकतात. छोटी अशी वाटी तयार करायची पिठाची, कणकेची, आणि त्यामध्ये सारण भरून तुम्ही तसंही करू शकतात. तुम्हाला जमेल तशा पद्धतीने पुरणपोळीप्रमाणे सारण भरून हे मस्त पराठे करायचे, शेकायचे आणि गरमागरम खायचे आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे, हेल्दी वाटली का, सोपी वाटली का, तसं कमेंट करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.